नीम का पत्ता कड़वा है, चंदू भैया भड़वा है, हमसे जो टकराएगा।
आज दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी नवापूर तहसीलदार यांना समस्त आदिवासी समाजाच्या वतीनं माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचा तीव्र शब्दात निषेध म्हणून निवेदन देण्यात आलंय. निवेदनामध्ये दिल्यानुसार महाराष्ट्रामध्ये धनगर समाज हा आदिवासी नसताना आदिवासींमध्ये बेकायदेशीरपणे राजकीय आशीर्वादानं घुसण्याचा प्रयत्न करत आहे. धनगरांना आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करू नये असं वक्तव्य आदिवासी समाजाचे नेते आणि माजी आमदार ॲडव्होकेट प्रज्ञाकर वळवी यांनी नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनावेळी केलं होतं. तसेच शासनाचा जाहीर निषेध केला होता. आदिवासी समाजासाठी ॲडव्होकेट प्रज्ञाकर वळवी यांनी बाजू घेतली. असं असताना नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव येथे माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी धनगर समाजाची बाजू घेत आदिवासी समाजाचे नेते प्रज्ञाकर वळवी यांना नंदुरबार जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही असं बेताल वक्तव्य करत एक प्रकारे धमकी देण्याचा प्रयत्न केला. माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचा समस्त आदिवासी समाजातर्फे निषेध करत असून 48 तासांत माफी न मागितल्यास न्याय हक्कांसाठी समस्त समाज डेंगारा मोर्चा काढण्यात येईल याची दखल शासन स्तरावर घ्यावी. यावेळी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्याप्रती प्रचंड रोष दिसून आलाय. तसेच युवकांनी चंद्रकांत रघुवंशी यांच्या प्रतिमेला जोडे हाणत निषेध व्यक्त केला. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच आदिवासी समाजाचे नेते सनदी अधिकारी अरविंद वळवी यांनी मनोगत व्यक्त केले. कोलदा गावचे लोकनियुक्त सरपंच तेजस वसावे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. सामाजिक कार्यकर्ते रोबिन नाईक यांनी तीव्र शब्दामध्ये रोष व्यक्त केला. यावेळी सेवानिवृत्त सनदी अधिकारी तथा आपचे जिल्हा समन्वयक अरविंद वळवी साहेब, माजी पंचायत समिती सभापती विनायक गावित, सामाजिक कार्यकर्ते रोबिन नाईक, माजी सरपंच ईश्वर नुरजी गावित, सरपंच परिषद अध्यक्ष राहुल गावित, सामाजिक कार्यकर्ते मनोज दादा वळवी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष इलेश दादा गावित, लक्कडकोट सरपंच दिनेश गावित, करंजी खुर्द सरपंच सुनील गावित, कारेघाट सरपंच दिलीप गावित, झामणझर सरपंच पौलस गावित, माजी सरपंच सुनील गावित, सरपंच हरिश्चंद्र गावित यांच्यासह सरपंच आणि समस्त आदिवासी समाजाचे नेते, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचा तीव्र विरोध करण्यात आला.
जय आदिवासी.
हा, बोला.
मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की पेसा नोकर भरतीसाठी तमाम महाराष्ट्रातील आदिवासी मुलं या ठिकाणी मुंबईला बसलेली आहे. पेसा क्षेत्रातील नोकर भरती 15 सप्टेंबरपर्यंत पूर्ण करण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी वादा दिला होता, शब्द दिला होता. म्हणून जे नाशिकला जे महाआंदोलन झालं होतं, महामोर्चा झाला, ते स्थगित केलं होतं. त्यानंतर 15 दिवस वाट पाहिली, 15 सप्टेंबर निघून गेला, त्यानंतरही हालचाल होत नाही. म्हणून आपले आदिवासी नेते, सर्व आमदार, खासदार त्या ठिकाणी मुंबईला उपोषणाला एक दिवसाच्या धरणे आंदोलनाला बसले होते. त्याला सपोर्ट म्हणून आपण नंदुरबार जिल्हा आदिवासी जनसमुदायाच्या वतीनं नंदुरबार जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर एक दिवसीय धरणे आंदोलन केलं आणि त्या आंदोलनामध्ये आपले नेते, आपल्या आदिवासींच्या हक्कासाठी लढणारे आपले नेते बोलले की मुख्यमंत्र्यांवर काहीतरी टीका झाली. आपल्या भावना इतक्या तीव्र आहे. अरे, हायकोर्ट, सुप्रीम कोर्टाने नाकारलं धनगर धनगड एक नाही म्हणून, मुख्यमंत्री कोणाच्या आधारावर एक आहे म्हणून GR करतात? त्यांना खडसावून विचारलंच पाहिजे. टीका होऊ नये असं कसं अपेक्षित करतात? म्हणून आपले नेते त्या ठिकाणी प्रखरपणाने बोलले आणि त्यानंतर त्याचा प्रतिसाद म्हणून प्रतिक्रिया देताना चंदूभाई यांनी आपल्या नेत्यावर टीका केली, दादागिरीची भाषा केली की पद्माकर वळवी किंवा मुख्यमंत्र्यांच्या विरोधात जो बोलेल त्याला जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही. अरे भैयासाहेब, ही तुमच्या बापाची जबाबदारी, जहागीरदारी आहे का? तुम्ही फिरू देणार नाही. आदिवासी जिल्हा आहे आमचा, 70% आदिवासी जिल्हा असताना आम्हाला फिरू देणार नाही, कोणती भाषा झाली? म्हणून त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई म्हणून करावी म्हणून कालच नंदुरबार इथे या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना त्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही 48 तासामध्ये माफी मागा, नाहीतर बघा या 48 तासानंतर काय होतं. तेव्हा आज या ठिकाणी नवापूरच्या ठिकाणी तहसीलला आपण पुन्हा एकदा निवेदन दिलेलं आहे. आपल्या नवापूरवासियांच्या भावना तीव्र आहे. आपल्या आदिवासींच्या हक्कासाठी लढणाऱ्यांच्या कोणी असो, मग तो नेत्यावर कोणी टीका टिप्पणी केली, त्यांच्यावर दादागिरी केली तर आपण आदिवासी तरुण गप बसणार नाही हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. आपण आता फक्त वाट पाहू, 2 दिवसात चंदूभैया माफी मागतात किंवा नाही, नाहीतर आपल्याला याच्यापेक्षा तीव्र आणि उग्र आंदोलन या ठिकाणी आपल्याला करावं लागेल. एवढीच मी या ठिकाणी सर्व आदिवासी बांधवांना विनंती करतो. जोहार, जय आदिवासी.
जय आदिवासी. काल परवा जी चंदूभैया धडगाव में सभा लेदी, तियाम तिया की आख्यो की आपू माजी मंत्री पद्माकर वळवी साहेब यहाँ बद्दल तिया अपशब्द वापर्यो की तिया शिंदे सरकाराबद्दल जो वक्तव्य केलं तो चुकीचा હતો, तिया आम्हा नंदुरबार जिल्हा फिरा नाही देजे की. या वेने तिया एक गोट सिद्ध की दिली है चंदूभैया की तियान आदिवासी समाजा हारी काहीच घेणो देणो ना है, आदिवासी समाजा तियान पडली ना है. आणि री गोट जिल्हा फिरा देवनु, ओ जिल्लो आदिवासी जिल्लो है, या जिल्हा मालिक आदिवासी है. तियाल केडाल फिरा देवनु, केडाल नाही फिरा देवनु ते आदिवासी ठर. हाकाल उठीन आमा पद्माकर वळवी साहेबाल नंदुरबार जिल्हा ले जर तुम्हा हिम्मत वेरी तर तुम्हा तिया रोकी देखावजा.
अतो दाखवू आणि जर चंदू भैया आपू समाज विरोधी जर भूमिका लेतो री, तर चंदू भैया आवणारी निवडणुकीम जियाल सपोर्ट की आपू तियाल आदिवासी समाज तियाल विरोध किएनु है. काय की जैसा गुरु वैसा चेला हो जाएगा फाचे. त्यापेक्षा जो तियाल चंदू भैया जियाल सपोर्ट की तियाल आपू विरोध रांजोजे. का की आज ना आकाल फाचे तो चंदू भैया आता तुले काम केनारो है. हा तिया की फाचे आपू समाजा नुकसानच वेनार आहे. त्यापेक्षा आपू आम्ही नुकसान ना की लेवनो, आखा समजदार आहे, जागृत आहे. आणि चंदू भैयाला आम्हा आव्हान केता, जर तुम्हा हिम्मत वेरी तर आदिवासी रोकी देखाव फिल्म से. अतो आखीन बेन शब्द पारो. जय आदिवासी.
इथे अनेक आमदार खासदारांनी त्यांना पाठिंबा दिला आणि शेवटी आदिवासी विकास मंत्री आदिवासी गावित साहेबांनी उपोषणकर्त्यांची समजूत घातली आणि मुख्यमंत्र्यांशी भेट घालून दिली. आणि मुख्यमंत्र्याने असं आश्वासन दिलं होतं की 15 सप्टेंबरच्या आत पेसा संवर्गा भरतीची अधिसूचना काढू असं, परंतु 15 सप्टेंबर निघून गेल्यावर सुद्धा काही हालचाली झाल्या नाही. म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार इथे सप्टेंबर महिन्यामध्ये समस्त आदिवासी समाजातर्फे धरणे आंदोलन करण्यात आलं आणि त्या धरणे आंदोलनात माजी कॅबिनेट मंत्री पद्माकर वळवी साहेब यांनी मुख्यमंत्र्यांना या प्रश्नामध्ये लक्ष घालण्याची विनंती केली आणि थोडं खोचक शब्दात टीका केली. कारण काय आहे की त्यांनी शब्द देऊन शब्द पाळला नाही, म्हणून प्रत्येकाला, समाजसेवकाला किंवा प्रत्येक आदिवासी माणसाला त्याचं राग येणारच. तर याच्यामध्ये काहीच वावगं नाही. लोक पंतप्रधान, राष्ट्रपती किंवा कॅबिनेट मंत्री, केंद्रीय मंत्री या सर्वांवर टीका करतात, परंतु पद्माकर साहेबांनी मुख्यमंत्र्याविरुद्ध जी टीका केली त्या संदर्भात आपल्या नंदुरबार जिल्ह्यातील हे विचारू इच्छितो, तुम्ही 50 वर्ष इथे आदिवासींची सेवा केली, तर आता आपण नंदुरबार जिल्ह्यात राहतो. नंदुरबारच्या आजूबाजूला जितक्याही हट्टी आहे, म्हणजे आदिवासी वस्ती आहे, तिथे आज 1-1.5 लाख लोक वस्ती करून राहतात. त्यांच्या ज्या घरांच्या जागा आहे ते आजपर्यंत 50 वर्षात किंवा 60 वर्षात त्यांच्या नावावर नाही झाल्या. जर सेवा केली असती त्यांच्या ते जमिनी त्यांच्या नावावर व्हायला पाहिजे होते, ते नगरपालिकेच्या एरियामध्ये झालेल्या नाही आहे. जर त्यांनी सेवा केली आहे तर ते जमिनी का झाले नाही असं मी त्यांना विचारू इच्छितो. तसेच चंदूभैयाने हे सर्व नाटके सोडून द्यावे आणि आदिवासी समाजाची माफी मागावी हेच मी त्यांना सांगू इच्छितो. आणि एवढे दोन शब्द बोलून मी माझे
शासकीय स्तरावर काही मागण्या होत्या, त्या होत्या 17 संवर्गाच्या पेसा भरती, त्याच्यानंतर जे काही जवळजवळ 80 ते 85 हजार बोगस आदिवासी जे आज आमच्या जागांवर ठाण मांडून आहे आणि आमचे जे आदिवासी नेते आहे, आदिवासी विद्यार्थी संघटना आहे, तमाम ज्या काही संघटना आहे, आमचा पूर्ण समाज हा शासनाला वारंवार सांगत आहे की आमच्या ज्या जागा आहे त्या जागा तुम्ही काय करा, लवकरात लवकर भरा आणि जे बोगस आदिवासी जे आमच्या जागांवर ठाण मांडून आहे त्यांना तुम्ही काय करा की त्यांना तिथून काढा, आमच्यासाठी त्या जागा रिक्त करा. आणि हे सर्व आंदोलन चालू असताना ज्या चंदूभैयांनी एक विषय सांगितला एका व्हिडिओमध्ये की मी 50 वर्षापासून आदिवासी समाजाची सेवा करतो. जर तुम्ही आदिवासी समाजाची 50 वर्षापासून सेवा करत होतात तर जो एक आमचा कॅबिनेट माजी मंत्री, एक घटनात्मक पदावर असणाऱ्या व्यक्तीच्या बाबतीत ज्यावेळेस त्यांनी मुख्यमंत्र्यांना काही टीकात्मक बोलले.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.